तो बघ काय खातोय, तो बघ काय खातोय तो बघ.
चला रे, आमका जाऊन ये.
तो बघ काय खातोय.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता आपण मस्तपैकी सुट्टी असा आणि आज शनिवार असा, तर शनिवारी आम्ही व्हेज खातो. तर बायकोक सांगलं की काहीतरी मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊया आणि मी ऑलरेडी विचार करून ठेवलेला आहे. तर म्हटलं की बरेच दिवस व्हिडिओ इले नाहीत, तर ह्यावेळी आताचो मस्तपैकी व्हिडिओ कुठचो तरी चांगलो बनवूया आणि या विचार करून आम्ही चाललो आता पनवेलमध्ये. पनवेलमध्ये एक रेस्टॉरंट असा जिथे मस्तपैकी नर्सरी वगैरे हा आणि प्युअर व्हेज रेस्टॉरंट हा. तर जे प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये जाऊ प्रिफर करतात किंवा जे वार वगैरे पाळतात किंवा नॉनव्हेज सोडून काहीतरी वेगळा खाऊचा असतात, तर तुम्ही नक्की थंयसर ट्राय करू शकता. तर आता आपण जाऊया आणि बघूया की एक्झॅक्टली थंयसर काय काय भेटता. आणि बऱ्याचशा गोष्टी थंयसर आयडेंटिकल असतात, म्हणजे खूप वेगळे असतात. म्हणजे थंयसर वॉशरूम, त्याच्यानंतर थंयसर झाडं असत, खूप रेअर झाडं वगैरे असं ऐकलं आहे मी. तर आता आपण जाऊया आणि बघूया की एक्झॅक्टली काय परिस्थिती असा. तर आता वाजले असं संध्याकाळचे 5. आता माहीत नाही माका की जाता आता काळोख होईत की नाहीत, पण आपण आता पळूया आणि बघूया की थंयसर आपणाक काय काय बघू भेटता. तर चला. तर मंडळी, आता आम्ही चाललो JNPT रोडने. ह्यो JNPT road असा आणि हयसून आता आपण पनवेलकडे चाललो या. आणि हयसर बारको बसला दिसता, पाठी दुर्वा बसल्या आणि मी गाडी चालवते. तर आता पाऊस गेलो आणि आता ऊन चालू झालं, ऑक्टोबरचा, ऑक्टोबर हीट. तर ऑक्टोबर हीटमुळे थोडीशी गरमी असा, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी थोडे लेट निघालो. चला आता बघूया कर्नाळा अभयारण्याकडे आपणाक माकडा दिसतात काय.
ते बघ मंकी, ते बघ मंकी दिसले.
हा बघ खाली, हा बघ, हा बघ खाली.
तो बघ खाली, तो बघ.
हा बघ समोर, दरवाजाच्या समोर.
तो बघ, दिसला. दिसला, दिसले त्याला.
दरवाजाच्या समोर बघ खाली.
तो बघ. खाली बघ, तो बघ.
तर म्हणजे आता कर्नाळ्यात पोचलो आणि बघताच तुम्ही माकडा वगैरे मस्तपैकी इली. यो गेट असा कर्नाळा पक्षी अभयारण्य. तर आता इथून पुढे जाऊया.
चला.
तो बघ काय खातोय, तो बघ काय खातोय तो बघ.
चला रे, आमका जाऊन ये.
तो बघ काय खातोय.
गाडी जायत तुमच्यावरसून.
ते बघ, ते बघ, बघितलं?
तर मंडळी, हा हायवेवर असा गो ग्रीन आणि पांट्री प्युअर व्हेज म्हणून रेस्टॉरंट आहे. जो हायवे असा मुंबई गोवा हायवे. तर आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया काय परिस्थिती आहे. आम्ही सगळे इलो आता हायसर देखवतो तुमका. फुला वगैरे कमळा बिमळा काय काय ठेवलं नाही. कमळ open 7 to 10, 7 AM to 10 PM. Okay, चल. ह्यो गेट असा, हयसून आतमध्ये जाऊया. माका माहीत नाही ही रेस्टॉरंट खया. वा, तू बसायला आहे काय? 100 रुपीज. ही वॉटरफॉल आहे. वाव, मस्त आहे ना रुद्र? मधुमालती. प्राईज हे बघ, मकड लिंबू, माकड लिंबू 12,000. बोन्साय. भाऊ, हॉटेल कुठे आहे? हॉटेल त्या साईडला, इथेच आहे का? चला, पहिले पहिले आपण बघूया एक्झॅक्टली. माका माहीत नाही हैसर काय प्रकार आहे, तर आपण थोडेसे एक्सप्लोअर करूया. हैसर यांनी एक मस्त दाखव. थांब Rudra. When you spot a snake, तुम्हाला साप दिसला तर काय करा, या त्यांनी लिहिलं नाही असा. तर मस्तपैकी काय काय. कारंजा, कारंजा आहे. वाव, कारंजा दिसतो रुद्राला. हात नाही घालायचा. Fruit plant club. मंडळी, आपण आता इलो आणि आपणाक काय सर माहिती नाही तर
तो इसके लिए मैं आपको किसी से बोलती हूँ, आपको अच्छे से गाइड करेंगे।
नहीं, ठीक है, आप बोलो ना, No issue. तर या मॅडम, नाव क्या तुमचं? नाम क्या आपका?
नहीं, मेरा नहीं।
ठीक है, ठीक है, तो आप बताइए, मैं गाइड करूँगा, ठीक है?
हाँ।
आप मैं तर मंडळी आम्ही हयसर इलो आणि त्याच्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे आमका कळत नव्हतं की ह्या नर्सरीमध्ये खंय खंय जावचा, रेस्टॉरंट खंय आसा, नर्सरी खंय आसा. तर आम्ही एंट्री केलो आणि थंयसर एक मॅनेजर भेटले. ते हिंदीमध्ये मॅडम होत्या, हिंदीमध्ये सांगत होते, पण त्यांनी व्हिडिओवर ते बोलले की मी कम्फर्टेबल नाही. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही माका सांगा आणि मी ओव्हरऑल सगळं एरिया दाखवतो आहे. तर आता आपण बघतो की यो एंट्रन्स असा. आता थोडी लाईट कमी झाली आहे. तर आता आपण एक ओव्हरऑल आयडिया घेऊया की तुमका काय काय बघूक भेटतं. तर गो ग्रीन म्हणून ही प्रॉपर्टी असा, त्याच्या आतमध्ये आपण इलो. त्याच्यानंतर यो मस्तपैकी एक छोटो ब्रिज असा, आर्टिफिशियल ब्रिज बनवल्याने आणि त्याच्यातून पाणी वगैरे जातं, तुम्ही बघताच. त्याच्यानंतर थंयसर आर्टिफिशियल वॉटरफॉल यांनी बनवलं. जे तुम्ही वॉटरफॉल बघतास, थंयसर पाणी तुमका बघूक भेटता, पाणी जाता. जो ब्रिज असा, आता दुर्वा आणि रुद्र ब्रिजवरसून जातात, तुमका एक मस्त फील येतलो हयसर ब्रिजवरून असा जावक. त्याच्यानंतर ह्यो गझिबो असा, गझिबोमध्ये पण तुमका तुम्ही बसू शकता, भेटू शकता. मित्रमंडळी असतात तर तुम्ही हयसर बसण्यासाठी जागा केल्याने असा. त्याच्यानंतर हयसर झोपाळे असतात, त्या झोपाळ्यामध्ये पण तुम्ही बसू शकता. दोन झोपाळे असतात. ह्या शंकराचं मंदिर असा. तर त्यांनी ॲक्च्युली आमका सांगले की सकाळी 8 वाजता त्यांचे जे गार्डनिंग करणारे सगळे कर्मचारी असतात ते हयसर आरती वगैरे करतात. पण ओव्हरऑल काय आहे की तुमका सगळ्या प्रकारची झाडं हयसर बघूक भेटतात, छान छान प्रकारची. तर दुर्वा आणि रुद्र काहीतरी करतात, वॉटरफॉल बघतात. थोडा काळोख झाला ना, चल. तर चला हायसून आता पुढे जाऊया आणि बघूया पुढे काय काय बघू भेटतं. एक फोटो घेऊया इकडे. हा, इथे एक फोटो घेऊया, इथे उभी राहा.
चल ये इथे.
रुद्र ये असा. तर मंडळी आता थोडा अंधार पडलो असा, पटापट घेऊया. हे बोन्साय झाडं असत आणि ह्याच्यावर तुमका जर घेऊचा असत तर त्याची किंमत लिहिलेली असत 40,000. आता लाईट चालू झाली आहे, मस्त वाटतं एकदम. हैसर आता बोन्साय झाडं असत सगळे. हैसर छोटी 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 बोन्साय झाडं असत. त्याच्यानंतर आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आता मी तुमका एकदम फटाफट काळोख पडता म्हणून फटाफट दाखवतो. हैसर इंडोर झाडं असत, म्हणजे याका हे ऑक्सिजन स्टेशन बोलतात, म्हणजे याच्यामध्ये तुमका ऑक्सिजन देणारे इंडोर प्लांट बघूक भेटतात. तर हैसर मेडिटेशन वगैरे करण्यासाठीचो त्यांनी ओव्हरऑल फील दिल्याने असं. आणि झाडाच्या खाली आहे एकदम मस्त. त्याच्यानंतर आपण हैसून बाहेर पडल्यानंतर सगळं एकदम बघण्यासारखं असा. आता म्हाका वाटलं की रात्र आल्यानंतर काय दिसतला, पण खूप लाईट लावल्यामुळे छान दिसतं. लाईटिंग पण एकदम छान आहे. त्याच्यानंतर हे सगळे फर्न झाडं असतात. फर्न म्हणजे तुमच्या शाळेबिळेत आपण कॉलेजमध्ये शिकवल्याप्रमाणे फर्न झाडं बोलतात त्याला, सेमी शेड प्लांट्स. आणि त्याच्यानंतर हैसर एक छोटं त्याने कॅक्टसचो असं कॅक्टस झाडं असतात आणि छोटंसं सेटअप बनवलेलं असं खूप छान असा. आणि ते कुठे दाखवलं? हां, हे बघ इथे. ही पॅन्ट्री असा म्हणजे रेस्टॉरंट. हा वॉशरूम असा, वॉशरूम बघूया आपण थोड्या वेळाने. म्हणजे ज्याका निसर्ग आवडता ना त्याका खूप आवडतला. मेडिकल प्लांट्स, अरोमॅटिक प्लांट्स. आता अरोमॅटिक प्लांट्समध्ये तुमका जर या झाडांपैकी काही घेवचा असाल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर यांचं प्राईस दिलेली असा, पानफुटी 60 रुपये, सफेद कुडा, म्हणजे सगळ्या भाषांमध्ये लिहिलेली असा. म्हणजे तुमका आणि त्याचे सगळे कॅरेक्टर बिरेक्टर फॅमिली बिमिली सगळा लिहिल्यानी आहे की तुमका विचारूची गरज नाही जनरली. आणि तुम्ही विचारलं असतं तुमका कोण सांगतला. लघु सर्पगंधा, करवंद, करवंद, करवंदाचा झाडा, अर्जुन, रिठा, रक्तचंदन. म्हणजे तुमका ओव्हरऑल सगळी झाडां बघूक भेटतली थंयसर मस्तपैकी. थंयसर म्हाका मस्त झाडां दिसलेली एक एक. ही सगळी इंडोर झाडां आसात. थोडो काळोख पडलो पण आता तुमकां होपफुली दिसता की नाही माहीत नाही म्हाका. मस्त झाड आसा एकदम जबरदस्त. 1200 रुपये क्वालिटीप्रमाणे किंमत आसा. त्यानंतर ही पण आता कलरफुल आसा मस्त. झाडांशी रिलेटेड सगळा मस्त आसा. कॅक्टस, तर मंडळी म्हणजे तुम्ही हैसर इलास ना तर तुमका झाडांची आवड असत तर तुमका खूप काय काय बघू भेटतला, कारण की जबरदस्त झाडां असत. मी काय काय फोटो घेतोय झाडांचे, लिटरली म्हाका जबरदस्त फोटो दिसतो, म्हणजे फोटोजेनिक झाडां असत.
आणि सर छोटी आपल्या घरी मातीविरहित यंत्राने नवनवीन भाज्या पिकवा, म्हणजे ही पण तुमका माहिती आहे सर भेटतली आहे. तुमका विचारूचा लागतला, खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासाठी नवीन बघू भेटतले आहे सर. हे बोन्साय झाडं असं आणि हयसर मडकी बिडकी अशी त्यांनी ठेवल्यानी असत. आता आपण इंटरेस्टिंग जेंट्स टॉयलेट बघूया. ह्या इंटरेस्टिंग असा असा ऐकलं आहे मी. पहिलं मस्त वॉटरफॉल असा आणि सगळी आतमध्ये झाडाच झाडा दिसतात. आतमध्ये कोणतरी असा, तर आपण थोड्या वेळाने जाऊया. कोणतरी आहे. हां, जागा दे. तर हे टॉयलेट असतात आणि वरती सगळं झाडं असतात. जबरदस्त, म्हणजे हे वेगळं सेटअप असा आहे. ह्या तुमका कधी बघू काय मिळतला. जबरदस्त. चला, लोक इथे त्याच्या बाहेर येऊचा लागला. दुर्वा आणि रुद्र काहीतरी बघतात. काय आहे? काय घ्यायचं? हे सही रे. दुर्वा काय सर लॅम्प भेटला मस्त ना, बाटलीचं बनवलंय.
हा, इथे लावलाय प्राइस.
कुठे?
त्याच्या खाली प्राइस.
890, येस.
और ये जो है आपके नया।
तर मंडळी, मेनू कार्डचे रेट बघून दुर्वाक टेन्शन येला, कारण की खूपच जास्त रेट असत.
पाणीपुरी 140.
पाणीपुरी 104 रुपये.
140.
140, सॉरी. ऐकण्यात प्राईस बघून माझे डोळे फिरलेत, पण सगळ्यात चांगल्या ऑइलमध्ये वगैरे बनवला जातं असं बोलतात. तर रुद्र वाट बघता, रुद्रासाठी डोसा मागवला आम्ही आणि दुर्वा आता बघता काय काय मेनू कार्डमध्ये असा. तर ओव्हरऑल रेट थोडे हाय असत, पण आता बघूया आलेला जेवण कसं असं तर बघूया. तर आम्ही 2-3 आयटम मागवलं, इल्यानंतर मी दाखवतोय तुमका कशी असतात. साधा डोसा चांगलो असा, 200 रुपये फक्त. बारके आता डोसं भरवतोय आणि टेस्ट चांगली आहे, ऑथेंटिक. तर मंडळी डोसो चालू असा, त्याच्यावर आम्ही फ्रूट पंच मागवलं आणि या असा बॉम्बे ग्रिल चीज सँडविच. तर दिसण्याक एकदम मस्त असा. बघूया आता कशी टेस्ट. तर मंडळी आम्ही हयसर जेवलो वगैरे, मस्त असा पॅन्ट्री, ह्या तुम्ही बघताच पाठी पॅन्ट्री. आणि फूड वगैरे खूप चांगला असा, पण क्वालिटीनुसार प्राइसिंग खूप जास्त असा, कारण की साधा डोसा 200 रुपये होतो, पण वन टाईमसाठी मस्त आहे. तर आता आम्ही वॉशरूम खूप मस्त असतात, परत वॉशरूममध्ये गेलेलो, वॉशरूमची क्वालिटी खूपच चांगली आहे. आणि वॉशरूमचा जो फील आहे ना निसर्गाच्या जवळ नेणारा, तो जबरदस्त आहे. आणि बाकी इथं बाकी हयसर तुमका झाडं वगैरे बघू खूप सारी भेटलेली आहेत. आता खूप काळोख झालो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ हयसरच संपवतो. आता आम्ही घरात जातलो. तर यो पनवेलवरसून जाताना तुम्ही मुंबईत जाताना गोव्यावरसून तुमका लेफ्ट साईडला या दिसता पॅन्ट्री, PANTREE. तर चांगला असा म्हणजे नाश्ता स्नॅक्स वगैरे करूक चांगला, थोडं रेट जास्त पण क्वालिटी आणि सर्व्हिस खूपच जबरदस्त. तर आता आम्ही हयसून निघतो घरात जाऊ. तर मंडळी तुमका जर व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.